आष्टी तालुक्यातील धामणगाव ही 2 नंबरची बाजारपेठ म्हणून ओळखली निर्माण होत आहे. धामणगाव येथील युवा नेते लोकनियुक्त सरपंच मनोज गाढवे यांचा वाढदिवस सोहळा मोठ्या उत्साहात मनोज गाढवे मित्रमंडळ यांच्या वतीनं आयोजित करण्यात आला. या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम राबवून हा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. याप्रसंगी युवा नेते मनोज गाढवे यांना शुभेच्छा देण्यासाठी तालुक्यातील तसेच अहमदनगर, बीड, पुणे येथून त्यांचा मित्रपरिवाराने उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित युवा नेते जयदत्त धस यांनी मनोज गाढवे यांचा फेटा बांधून केक कापून शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी उपस्थित राधेश्याम धस, आष्टी तालुका दूध संघाचे चेअरमन संजय गाढवे, डॉक्टर अखिल सय्यद, सरपंच दत्तात्रय खोटे, सरपंच शिवाजी राजे गर्जे, युवा कीर्तनकार तथा समाजसेवक भागचंद झांजे व हजारो युवक बांधवांनी उपस्थित राहून 24/9/2024 रोजी सायंकाळी 7 ते रात्री 10 पर्यंत शुभेच्छा देण्यासाठी युवकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी युवा नेते सरपंच मनोज गाढवे मित्रपरिवार यांच्या वतीने उपस्थितांना स्वादिष्ट भोजन देण्यात आलं. तर सरपंच मनोज गाढवे यांना मित्रपरिवारांनी डोक्यावर उचलून घेत मैं हूँ डॉन या गीतावर एकच ठेका धरला होता. तर फटाक्यांच्या आतिषबाजीने उपस्थित सर्वांच्या डोळ्यांचे पारणे फेडले आहे. मोठ्या उत्साहात आष्टी तालुक्यातील युवक सरपंच यांचा हा वाढदिवस सोहळा संपन्न झाल्याने राजकीय वर्तुळात मोठी चर्चा आहे.
मनोज शेठ दादांना माझ्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये मा जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराजांच्या ईश्वराच्या कृपेनं या नेत्याच्या हातून आपले चांगले चांगले कार्य घडावे याच आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो. आपणास विनंती करतो की कोणीही जेवण केल्याशिवाय जाऊ नये.
पिल्लू चेहरा तुझा मोगऱ्यासारखा, पिल्लू चेहरा तुझा मोगऱ्यासारखा, पिल्लू चेहरा तुझा मोगऱ्यासारखा.
हे चला, थकायचं नाही आत वरती.
DJ Kartik in the mix, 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 mix.
आजाद केलं.
हे चला आता हलकीला. हे कसं माहिती का, आता रेणुका साऊंड वाजल तसं.
DJ Sagar in the mix, mix, mix. DJ Sagar in the mix.
DJ.
DJ Vijaya,
DJ.
DJ Chakliya.
खेल खेलेगा खिलाड़ी और साफ रहेगा। बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा।
हे चला हात वरती.
Jazz in the mix.
गोली न चलाए.
डॉन का इंतजार तो 11 मुल्कों की पुलिस कर रही है, लेकिन सोनिया, एक बात समझ लो, डॉन को पकड़ना।